मान्सून अंदमान निकोबारमध्ये गतवर्षीप्रमाणे यंदाही 19 मेला रविवारी दाखल झाला. केरळमध्ये गतवर्षी 9 दिवस उशिरानं 8 जूनला दाखल झालेला मान्सून यंदा मात्र 31 मे पर्यंत दाखल होईल. भारतीय हवामान विभागानं ही माहिती दिली. केरळमध्ये मान्सूनच्या आगमनाची सामान्य तारीख 1 जून आहे. जाहीर केलेल्या तारखेत 3 ते 4 दिवस कमी जास्त होण्याची शक्यता आहे. 28 ते 3 जून दरम्यान कधीही मान्सून केरळमध्ये दाखल होऊ शकतो. पुढे 9 ते 16 जून दरम्यान महाराष्ट्रात मान्सून पोहोचेल. जूनमध्ये सुरू होणाऱ्या शैक्षणिक प्रवेशापूर्वी मराठा समाजाला आरक्षण मिळणं गरजेचं असल्यानं येत्या 4 जूनला उपोषणाला बसणार असल्याचं सांगत मराठा आरक्षणाचे नेते मनोज जरांगे यांनी आपण उपोषणावर ठाम असल्याची भूमिका स्पष्ट केली आहे. जरांगे यांच्यावर शहरातील एका खासगी रुग्णालयात उपचार सुरू होते. यावेळी ते माध्यमांशी बोलत होते. 4 जूनला उपोषणाला राज्या-राज्यातील घराघरातील मराठा समाज अंतरवाली सराटीत असेल असाही विश्वास त्यांनी व्यक्त केला. लोकसभा निवडणुकीच्या पाचव्या टप्प्यातील देशातील 49 जागांवर मतदान सुरू आहे. सकाळी 9 वाजेपर्यंत मिळालेल्या आकडेवारीनुसार देशात 10.28% मतदान झालंय, तर महाराष्ट्रात 6.33% मतदान झालंय. बिहारमध्ये 8.86%, जम्मू आणि काश्मीरमध्ये 7.63%, झारखंडमध्ये 11.68%, लडाखमध्ये 10.51%, ओडिशात 6.87% आणि पश्चिम बंगालमध्ये 15.35% मतदान झालंय. राज्यातील लोकसभा निवडणुकीच्या पाचव्या टप्प्यातील मतदान सकाळी 7 वाजल्यापासून सुरू झालंय. पाचव्या टप्प्यातील एकूण 13 मतदारसंघात सकाळी 9 वाजेपर्यंत सरासरी 6.33% मतदान झालंय. राज्यात सकाळी संथ गतीनं मतदान सुरू आहे. देवगड जामसंडे येथील भागात विहिरींमधील पाण्याच्या पातळीत अचानक वाढ झाली आहे. देवगड जामसंडे शहरात तीव्र पाणी टंचाई सुरू असताना जामसंडे घाडीवाडी परिसरात तळ गाठलेल्या तब्बल 25 ते 30 पेक्षा अधिक विहिरींच्या पाण्याच्या पातळीत अचानक वाढ झाली आहे. हे पाणी दुधाळ स्वरूपाचं आहे. या पाण्याचा रोज उपसा होतो, तरी या पाण्याच्या पातळीत घट नसल्याचं येथील ग्रामस्थ सांगतात. याचं नेमकं कारण समजू शकलेलं नाहीये. तरीही भीषण टंचाईत विहिरींमध्ये पाण्याचे झरे फुटल्यानं येथील नागरिक सुखावलेत. जामसंडे गावात प्रथमच हा प्रकार घडलाय. चिपळूणच्या अडरे गावात ढगफुटी होऊन अर्ध्या तासात रेकॉर्ड ब्रेक म्हणजेच तब्बल 110 मिलीमीटर पाऊस झाला. या पावसामुळे उकाड्यापासून हैराण झालेल्या नागरिकांना दिलासा मिळालाय, परंतु अनेक घरांचं नुकसानही झालंय. अनारी परिसरातील नद्याही प्रवाहित झाल्यात. प्रचंड पाऊस झाल्यामुळे नद्यांच्या पाण्याची पातळी वाढली आहे. राज्यात अनेक भागांमध्ये गेल्या काही दिवसांपासून वादळी वाऱ्यांसह जोरदार पावसाचे व्हिडिओ व्हायरल झाले. या पावसामुळे आंबा बागायतदारांचं प्रचंड नुकसानही झालंय.
आसाम रायफल्सनं शुक्रवारी रात्री कुकी दहशतवाद्यांनी केलेल्या हल्ल्यातून 75 मेईती महिलांची सुटका केली. यावेळी आसाम रायफल्स आणि कुकी दहशतवाद्यांमध्ये सुमारे 2 तास चकमक झाली. त्यानंतर कुकी दहशतवाद्यांकडून 75 महिलांची सुटका करण्यात आली आहे. कांगपोकपी जिल्ह्याच्या पायथ्याशी असलेल्या बिष्णुपूर जिल्ह्यातील वारियोसिंग भागात रात्री उभ्या असलेल्या मीरा पायबीस यांचे कुकी दहशतवाद्यांनी अपहरण केलं होतं.